आणि राज ठाकरेंच्या विधानावर रामदास आठवलेंनी आक्षेप घेतलेला आहे. राज ठाकरेंनी जे आरक्षणाचं विधान केलं होतं त्या विधानाशी त्यांनी सहमत नसल्याचं दर्शवलेलं आहे. दलित आणि आदिवासींचं आरक्षण हे जातीच्या आधारावर अवलंबून आहे, त्यामुळे जाती व्यवस्था असेपर्यंत जातीच्या आधारावरच आरक्षण मिळेल असं त्यांनी म्हटलं.
जी मागणी आहे की जर मराठा म्हणून आरक्षण मिळणं अशक्य असेल तर मग ते ओबीसी म्हणून आम्हाला आरक्षण द्या आणि आम्हाला ओबीसी मध्ये टाका असं त्यांचं म्हणणं आहे. त्याला ओबीसींचा पूर्णपणे विरोध आहे आणि त्यांचा विरोध असो की नसो, पण मराठा समाजाला ओबीसी मध्ये टाकण्याच्या संबंधातली भूमिका घेतली तर त्याला सुप्रीम कोर्ट सुद्धा मान्यता देणार नाही आणि त्यामुळं मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या. म्हणजे पूर्वी अशीच मागणी होत होती, आम्हाला आर्थिक निकषावर आरक्षण द्या, सगळ्या समाजाला आर्थिक निकष लावा. त्यावेळेला माननीय शालिनीताई पाटील आणि अनेक लोकांना, छावा संघटनेच्या नेत्यांना मी सांगितलं, अण्णासाहेब पाटील यांना, की तुमच्या मागणीला जरी तुम्ही आपण मागणी केली तरी त्या मागणीला प्रतिसाद मिळणं अशक्य आहे. सगळ्यांना आर्थिक निकषावर आरक्षण देणं शक्य नाही SC STला, त्यामुळं आपण स्वतंत्र आरक्षण मागा. आणि त्यानंतर मग मराठा समाजातून ही मागणी होऊ लागली.